नमस्कार, चला ऐकूया होळीची कथा. प्रल्हाद भक्ताच्या स्मरणात Holika Dahan साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णाच्या काळात या सणात रंग भरला गेला आणि तो उत्सवासारखा साजरा केला जाऊ लागला. चला जाणून घेऊया भक्त प्रल्हादची कथा. एकदा असुरराज हिरण्यकश्यपू विजयप्राप्तीसाठी तपश्चर्येत मग्न होता. संधी पाहून देवांनी त्यांचे राज्य काबीज केले. ब्रह्मर्षी नारदांनी आपल्या गर्भवती पत्नीला आपल्या आश्रमात आणले. तो तिला रोज धर्म आणि विष्णू महिमा बद्दल सांगत असे. हे ज्ञान गर्भात वाढणाऱ्या प्रल्हादला या पुत्रालाही प्राप्त झाले. नंतर जेव्हा असुर राजाने ब्रह्मदेवाच्या वरदानाने तिन्ही जग जिंकले, तेव्हा राणी त्यांच्याकडे आली. तेथे प्रल्हादचा जन्म झाला. प्रल्हाद बालवयात विष्णूची पूजा करू लागला. यामुळे संतप्त झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या गुरूंना बोलावून असे काही करण्यास सांगितले की त्याने विष्णूचे नामस्मरण करणे बंद केले नाही. गुरूंनी खूप प्रयत्न केले, पण ते अयशस्वी झाले. तेव्हा असुरराजाने आपल्या मुलाच्या हत्येचा आदेश दिला. त्याला विष देण्यात आले, त्याच्यावर तलवारीने हल्ला करण्यात आला, त्याला हत्तीच्या पायाखाली चिरडून टाकावेसे वाटले, डोंगरावरून खाली फेकले गेले. परंतु भगवंताच्या कृपेने प्रल्हादचा एक केसही सुटला नाही. तेव्हा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिकाला बोलवून प्रल्हादला घेऊन अग्नीत बसण्यास सांगितले, जेणेकरून तो जळून राख होईल. होलिकाला वरदान होते की जोपर्यंत ती एखाद्या सद्गुणी माणसाला इजा करण्याचा विचार करत नाही, तोपर्यंत तिला अग्नीने कधीही इजा होणार नाही. आपल्या भावाच्या सल्ल्यानुसार होलिका आपल्या पुतण्या प्रल्हादला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत बसली. त्याला इजा करण्याच्या प्रयत्नात होलिकाने स्वतःला जाळून राख केले आणि प्रल्हाद हसत हसत अग्नीतून बाहेर आला. त्यासाठी हवे असल्यास मागील वर्षाचे वाईट अनुभव आणि अपयश एका कागदावर लिहून अग्नीला अर्पण करा. होळीच्या दहनात तुमच्या मनातील नकारात्मक भावनांना तोंड द्या, तरच प्रल्हादाप्रमाणे सकारात्मक विचाराने पुढे गेल्यास तुम्ही देवाच्या कृपेला पात्र व्हाल. धन्यवाद.